बाबू, चपातीचो डबो घेतलं? ए, डबो घेतलं?
होय गे, घेतलंय.
धर. ए बाबा, शाळेत जाऊन मालवणी तेवढी बोला नको, एवढा मात्र कर.
अगो बोला नाही मालवणी, शाळेतल्यांका कळाक नको आम्ही मालवणी असाव ते.
होय, पण ते का मराठी येऊक होई ना. मालवणी शिकून फक्त काय करतलो? गावात बोलता तेवढी ठीक आ.
बरा झाला आठवण केलंस ती, आपल्याक ना गणपतीक जाऊची तिकिटा नाही भेटली.
अरे देवा, मी माझ्या भावाक विचारून बघतोय, तो काहीतरी करील. हा, झाली तयारी?
आई चल.
चल. हो, मी एका सोडून येते आणि मग इल्यावर पप्प्याक फोन करतोय. हा,
हा बोल ताई.
काय करत
गावात जाऊची तयारी करतोय भाऊ, खैना करू ना तेचोच विचार कर.
तू? आपलो विचारच करीत राहू. बरं, माका अडीच तिकटा काढून दे ना गावात जाऊची.
अडीच तिकटा? हा, मग आपलं कच्चा लिंबू बरा ना, आणि त्याचा कशा बाहेर तिकीट काढू, तेव्हा त्याका फुकट.
तू दे रे काढून.
आता खैना काढणार आहे वेळी तिकटा, वेटिंग पण फुल झाली.
अरे देवा, तरी बघ ना, एक दोन तरी गावती.
चार महिने अगोदर काढूची लागतात तिकटा.
आता चार महिने आधी एवढी गणित कोणा घालून घेत? ह्यांची सुट्टी ऐनवेळी मिळता, माहिती आहे ना तुका?
लक्झरी जातास
लक्झरी मरो ती लक्झरी, बाराशे बाराशे चोवीसशे घेतले, त्याच्यापेक्षा आम्ही चालत जाऊ गावात.
मग जावा चालत.
अरे
बघतोय गो बघतोय, आता ना तात्काळ मध्ये बघूचे लागतील.
हा हा, तू बघ तवसर मी या बॅगे भरून ठेवते. हा
चाला चाल, ठीक आहे.
चल ठेवतोय. हा हा.
सीमा, गो सीमा,
काय हो, काय झालं? खेका ओरडतास?
अगं बॅगा भर, आपल्याला गणपतीक जावची तिकटा भेटली.
भेटली?
हा.
कितीक भेटली? कोणी दिले?
अगं माझो मित्राचो मित्र दलाला, त्यांनी दिल्या.
दलाल? पण पैसे किती घेतले नो?
दोनशे रुपये एका तिकटा मागे एक्स्ट्रा घेतले.
बापरे, काय काय करूचा लागता तर बघा गावात जाऊ.
जाऊ दे गो, भेटली ना तिकटा, ता महत्वाचा.
पण दलाल खायचो आपल्या कोकणातलोच हा, ते का कशी भेटली तिकटा?
बीडचो.
बीडचो? घे बाय माझे, बघा काय दिवस इले. बीडच्या माणसांका कोकणातली तिकटा भेटतात आणि आमच्या हक्काच्या माणसांका भेटणार नाही.
अगं त्यांच्याकडे आधीच काढलेली असते. जाऊ दे, आपल्या भेटली ना तिकटा.
आई भेटली तिकटा?
भेटली, पण तुझे पप्पा चारशे रुपये जास्त देऊन दिले दलाला.
चारशे? पप्पा माका चॉकलेट आणि खेळणी घ्यायला पैसे नसतात, त्या दलालाला चारशे रुपये देऊन दिला. ह्या काय बरा नाही केलास.
तुम्ही आधी कॅन्सल करा बघू ती तिकटा, आपण बघूया कसा जायचा. काय नाही मिळाला तर रात्री जागा अडवून सरळ दिवा गाडीन जा. बाप्पा आपली काळजी आहे, तो आपल्या बरोबर नेत.
अगं पण
थांबा, पप्प्याचो फोन येईल. हॅलो.
हॅलो ताई, तिकटा भेटली गो तात्काळ मध्ये.
काय सांगतास? गणपतीच पावलो म्हणायचं.
तिकटा पाठवून देते तुमका.
हा. हो, आपल्या गावात जाऊची तिकटा भेटली, आमच्या पप्प्यान काढल्यान.
काय म्हणत?
होय.
ganpati bappa morya.
मोरया. बघितलास गाववाल्यानो, आपण सगळ्या कोकणवासियांनी मिळून या दलालांका वेळीच आळो घालूक होयो.
नाहीतर हेच लोक आपल्या गावात जाताना डोई चढवतील.